कारण महाराष्ट्राची जनता म्हणते, जिथं तो उभा तिथं आमचा मार्ग उजळतो. जिथं तो बोलेल तिथं निर्णय घडतो. तो चालेल तसा राज पुन्हा निघत. ही सत्ता नाही, ही लोकांच्या नजरेतून मिळालेली प्रतिज्ञा आहे. मनाने, रक्ताने, मातीने महाराष्ट्राला अर्पण केलेलं नेतृत्व आहे. आज ऊर्जा ते नाता आहे, आशीर्वाद प्रजा सामर्थ्याचा आणि कमळाचा पुन्हा उगवणारा पहाट.
मी डोके श्रीराम आजीनाथ, प्रभाग क्रमांक एकचा उमेदवार. मला माझ्या गावातील प्रभागातील सर्व मतदारांनी भरघोस मतांनी विजय केल्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे. आणि माझे अ, माझ्याकडं अ, पदाधिकारी आहेत, भाजप पक्षाचे पदाधिकारी आहेत, सर्वांनी सर्वांनी तन्मन धनाने जे काम केलं त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि आमचे सर्वांचे गुरुवर्य मार्गदर्शक स- प्राध्यापक राम शिंदे साहेब त्यांचे मी ऋणी आहे.